राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आहे ना आम्ही एक लग्नासाठी आलोय शेनीत या गावाला, धरणाजवळ शेनीचं एक पाझर तलाव आहे, म्हणजे छोटासा धरण. मग त्या धरणाजवळ आलोय. तर आता रामदास आहे सोबत, रामदास आई आहे पण ती तिकडे थांबली. तर मग आता आम्ही चाललोय धरणाकडे फिराय. तर चला इकडला वातावरण, इकडला धरण, तो पाझर तलाव मी आपल्याला आता दाखवणार आहे. तर चला रामदास आम्ही आता चाललोय त्या धरणाकडे खाली.
तर दोस्तांनो, आता आपल्याला धरणाकडे जायचं का नाही खाली, मग ह्या रस्त्यानं आम्ही चाललोय पुढं. आता रामदास पुढं चालवतो पहा, इकडं खाली धरण आहे आणि हा शेनीचा परिसर आहे मित्रांनो. तर मग हा समोर जो डोंगर दिसतोय ना, हा महाकाळाचा डोंगर म्हणून म्हणतात ती. आणि त्याच्या साईडला जो छोटा डोंगर दिसतोय इकडं पहा, त्या डोंगराच्या खालच्या साईडला बाडगीची माची आहे. आता ती बाडगीची माची म्हणजे प्रसिद्ध आहे मित्रांनो. त्या ठिकाणी ना आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांनी बंड केला होता, म्हणून ती इतिहासात अजरामर आहे. तर अशा प्रकारचा हा शेनीचा एरिया आहे मित्रांनो. हा पहा, आम्ही इकडं आज लग्नाला आलोय.
तर मित्रांनो, आता आपण या धरणाजवळ पोहोचलोय. तो बा रामदास पुढे गेलाय आणि पाणी एकदम थोडा राहिलाय. आता आपण जिथपर्यंत उभं आहे ना तिथपर्यंत पाणी राहतं त्याचा, पण मग आता त्या पूर्ण खाली गेलाय. पाझर तलाव आहे ना मित्रांनो, आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा शेतीचा काम इथं होत आहे मस्तपैकी. तर चला आता अजूनही काही थोडासा पाणी आहे त्याच्यावर बागायत चलत आहे, पण आता पूर्ण आटत आलाय त्या. तर चला आता आपण फार जवळ जाऊ त्याच्या.
ह्या पाच वाजता पाणी किती थोडा राहिलाय, एकदम थोडा पाणी राहिलाय. आता जेवढा हा मातीचा एरिया दिसतो ना आपल्याला, एवढा ह्या धरण भरेल राहत आहे. आणि वरच्या साईडला इकडं या झाडात इकडं पा ह्या बांधकाम आहे या धरणाचा, म्हणजे पूर्ण दगड मातीत बांधलेले. आता त्या कधी बांधलेले हे काय आपल्याला माहीत नाही मित्रांनो, पण पूर्ण दगड मातीत म्हणजे पाझर तलाव आहे हा. आता आम्ही पार धरणाच्या कडाला गेलो. हा पार आमचा तिथं उभे. मग ही पाईपलाईन दिसते, मोठी राहतात आम आमच्या शेतकरी बांधवांच्या शेतीसाठी पाणी न्यायला या धरणातून. भुईमुग, गहू, बाजरी अशी पिका काढली काही शेतकऱ्यांनी. आता भुईमुग आहेत काढायचं, पण पाणी एकदम थोडं राहिलं आहे. थोडा म्हणजे ना मित्रांनो पार अशुद्ध पाणी झालं आहे, जनावरली माणसाली पियाच्या लायकीचं पाणी नाही राहिलं ह्या. आणि इकडं काही मासं मरेल दिसतात पहा मला, मरून पडेल दिसतात. मी दाखवतो आपल्याला पहा, हे पहा या बांधकाम मित्रांनो, दगडांमध्ये पूर्ण माती दगडांमध्ये अशी धरणं आमच्या भागात काही अजून पाझर तलाव आहेत मित्रांनो. आता हे पहा मासं काढायला मरून पडेल ती, एकदम पाणी थोडं राहिलं का नाही. मग आता हे पहा मरेल दिसतात आम्हाला मासं, मग मी ते आपल्याला दाखवतो. आता हे मासं आहेत ना पूर्ण खवले फिनिश जातीचं मासं दिसतात मला. हे पहा बरंच मासं मरून पडलं ती.
तर मग हे असं मासं मरून पडेल, हे असं पाणी मग अशुद्ध होत आहे मित्रांनो. वास मारत आहे पाणी ना. बा बारीक मासे आहेत काही, मोठालं मासं. पूर्ण आता गाळा गाळा झाला आहे काढायला इकडं, एकदम थोडा पाणी राहिला आहे पा. तर मग आता आपल्याला तिकडं समोर जायचं, इकडं त्याचा सांडा होईल त्या धरणाचा. आता बा पूर्ण दगड दगडा उघडी पडल्यात, माती. पावसाच्या वेळेस अफाट पाणी भरेल राहत आहे मित्रांनो. पावसाच्या वेळेस आहे ना पूर्ण सांडाव्याबरोबर त्या वाहून चालत आहे. मग आता इकडं सांडावे का चालू आहे आपण निघत. हा पास समोर आहे ना इकडं, हे असा खिंडीसारखा दिसतंय ना, मग तिकडं या धरणाचा सांडाव आहे. मी तोही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे मित्रांनो. मग आता आपण इकडं या सांडाव्याकडे गेलोय पहा इकडं. आता तो सांडावसुद्धा सिमेंटमध्येच बांधलेला आहे, कारण मग धरण ओव्हरफ्लो झाला ना मग या सांडाव्या वाटं पाणी चालत आहे आणि प्रत्येक धरणाला हा सांडावा राहतोयच. हा पहा, हा असा बंधारा घालायला दिसतो इकडं. ह्या पूर्ण सिमेंट ना कडाईच्या बा बांधायला राहतात इथल्या कडाई बांधकामाच्या साईडच्या, कारण उत्खनन होऊ नये म्हणून पाण्याना, पण पाणी भरपूर राहत आहे. आणि हा सांडावा पहा इकडं रचून घेतला असा, इथपर्यंत याच्यात पाणी भरतं आणि मग ओव्हरफ्लो झाला का असा वाहून चालत आहे. कारण हा सांडावा जर नाही ना बांधला मित्रांनो, या धरणातली माती या सगळा वाहून जाईल, जमिनीचा उत्खनन होत आहे. मग त्याच्यामुळं असा बांधून घेतला जात आहे, सिमेंटना बांधून घेतला आहे पहा. पावसाच्या वेळेस आहे ना इकडं पूर्ण भरेल राहते ना, मग इकडं पूर्ण भरेल पाणी पावसाच्या वेळेस या सांड्या वाटं ओव्हरफ्लो होऊन चालत आहे. आता मी सांडावा आपल्याला आतल्या साईडनं दाखवला, आता आपण बाहेरच्या साईडनं जाणार आहे ती. हा पहा बाहेरच्या साईडनं, धरणाच्या थोडा बाहेरच्या साईडनं आलो आहे आपण आता. आणि पूर्ण खडक आहे ते पहा उघडं पडेल पाण्यामुळं, कारण पाणी इतकं जबरदस्त राहतं पावसाचे ना. आणि शनीत हा भाग आहे ना मित्रांनो पूर्ण डोंगरदरीमध्ये भाग आहे, मग त्याच्यामुळं डोंगरांच्या खाली असल्यामुळं मग पाणी वरून सगळा डोंगराचा गोळा होऊन येत आहे आणि धरण भरायला टाईम नाही लागत. इकडं काही पाईपलाईन दिसते आपल्याला, ही पाईपलाईन पिण्याच्या पाण्याचे ती तिकून विहिरीमधून गेले एका. आता धरणातून काही पाणी पियाजोग राहत नाही या टायमाला. रामदास बसला इकडं मासं पाहत. पहा इकडं विहीर आहे खालच्या साईडला, हा वडे आहे, या वड्याला पूर्ण ओव्हरफ्लो पाणी होत आहे आणि वाहून चालत आहे. पावसाच्या वेळेस अफाट पूर राहतोय.
आणि ह्या ओढ्या आहेत ना मित्रांनो, आणि खाली केटी बिटी आहे ती तिटी धरण नाही मोठा, हा पूर्ण आमच्या गावापर्यंत म्हणजे गावाच्या खाली नदी आहे ना आमच्या, त्या नदीपर्यंत हा ओढा नदीला मिळाला जाऊन. इथं पहा मित्रांनो, रामदासला मासं पहिले ह्या छोटासा डबाक म्हणजे पाणी साचायला राहता इथं. हे पहा किती मासं आहेत बारीक बारीक, हे पोहतात हे पहा मासं पाण्यातून. मग ते रामदास म्हणतो धरून घ्यायचे. स्वच्छ पाणी आहे मित्रांनो इथं, खाली धरणाचा पाणी जो गेला ना ओढ्या ना त्या आटल्या, आता थोडाच पाणी राहिला मग त्याच्यात ते मासं अटकलं. चला आता आपण ज्या लग्नाला आलो ना मित्रांनो, म्हणजे लग्नाला म्हणजे हळदीचा कार्यक्रम आहे तिथे आता मांडवाचा कार्यक्रम चालू आहे पहा. आता आमच्या गावाकडे अशी पद्धत मांडवाचा जो कार्यक्रम होतोय, सत्कार टायल फेट असं सत्कार होतं ती. मग हा मंडप बांधलेले सावलीसाठी आणि मग बरीच पाहुणी कंपनी या मंडपासाठी इथं आले. आणि मग आता हे जे बसे दिसतात जावाय मामा यांचा स्पेशल सत्कार होतोय शाला देऊन या पहा. हे आमच्या गावाकडली पद्धत आहे मित्रांनो. आता मांडवाचा कार्यक्रम उरकला आहे, मग आता हळदीचा कार्यक्रम चालू आहे इकडं. मग हा चौक भरलाय पहा, तांदळांचा चौक, गोंगडी आथरून तिच्यावर चौक भरून आणि मग पाट ठेवला जातो तिच्यावर, म्हणजे नवरी असो नवरदेव असो तिला हळद लावली जाते. मग ताशा ढोल किंवा बायांच्या गाण्याने इथे हा कार्यक्रम चालू होतोय. मग हे तांबे चार पाच तांबे ठेवून साईडला असा दोरा गुंडाळून आणि मग इथे चौक भरला जात आहे. आता थोड्याच वेळात हळदीचा कार्यक्रम होईल. हा पहा हळदीचा जल्लोष, हळद नाचून मस्तपैकी लावली जाते. आता बऱ्याचशा आमच्या महिला मंडळ या ठिकाणी हजर आहेत हळदीसाठी. नवरदेव आहे, मग ही नवरदेवाला फिरवते ही कलवरी. आता तुमच्या आमच्या कलवरी म्हणतात, तुमच्या काय म्हणतात माहीत नाही मित्रांनो. अशी प्रथा राहते गावाकडं, पाच येडं या चौकाभोवती फिरवून आणि मग त्या पाठवर बसून हळद लावतात ती. आणि मग बरेच पाहुणे मंडळी महिला मंडळी असतील तेवढी या ठिकाणी हळद लावतात ती पाच बोटा का होईना. तर आम्ही या हळदीच्या कार्यक्रमाला आज आलोय. किती निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो, पाहा भरपूरच निसर्गरम्य वातावरण आहे. तर चला आता हे पाच येडं पूर्ण आणि मग आता या पाठवर बसून ज्याला हळद लावायचे त्याला प्रत्येकजण हळद लावत आहे.
तर गावाकडली लग्न पहिली एकदम अशी म्हणजे कशी व्हायची का हा जो मांडव आहे ना मित्रांनो हा टगळ्यांचा राहायचा, झाडांचा पाला. पण आता कापडी मंडप राहतं सगळीकडं, ढोल ताशे अशा गजरामध्ये बायांची गाणी व्हायची. आता गाणी म्हणतात शक्यतो काही ठिकाणी नाही म्हणती. चला आता सुरुवातीला कलवरी हळद लावेल आणि मग प्रत्येकजण ह्या हळदीचा आनंद लुटणार आहे. प्रत्येकजण हळद लावणारच आहे मित्रांनो. फार गालाला चोळून अंगाला सगळीकडं अशी हळद ती हळद राहते मित्रांनो. मग गावाकडं म्हणजे प्रत्येकजण हळद लावताना दहा रुपये पाच रुपये वाटी खविना ही त्या नवरदेवाच्या ताटामध्ये टाकीत आहेस. आणि हा हळदीचा कार्यक्रम उरकला का थोड्याच वेळात आता जेवणा होतील. आलेल्या पाहुण्यासाठी जेवणाची सोय ही राहतेच प्रत्येक ठिकाणी. आता सुरुवातीला बाई माणसं हळद लावतात, मग गडी माणसं मित्रांनो धोतार बितार असा अंगावर टाकून. तर तुमच्याकडे अशीच पद्धत राहते का मला माहीत नाही, पण आमच्याकडली पद्धत मी दाखवतोय. आणि मग दुसऱ्या दिवशी लग्न समारंभ राहील. मग आता नवरदेव असलो नव नवरदेव जिकडं नवरीचं गाव आहे तिकडं लग्नाला जातोय ना, आणि नवरी असली तर मग नवरदेव लग्नाला इकडे येतोय. हे पाहिजे हळद अशा पद्धतीनं का आमच्या मित्रांनो लावतात. आणि हे हळद झाली हो प्रत्येकाला उंड वाटतात. आता हे उंड तांदळांचं राहतं, हे पहा हे उंड अशा पद्धतीने हे उंड राहतात, असं गोल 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 एकदम तांदळापासून करीत राहतात. मस्त लागतात मित्रांनो. हे एक प्रसाद म्हणून करतात का काय असं मला वाटत आहे, पण हे पहिल्यापासून प्रथा आहे. चला आता हा हळदीचाही कार्यक्रम उरकलाय, जेवणाचा कार्यक्रम. आता जेवणाली पंगत बसल्यात. आता जेवणाला काय आहे ते मी आपल्याला दाखवतोय. पहा भाजी बटाट्याची, वांग्याची, बुंदी, वरण भात हा जेवणाला आजचा मेनू आहे मित्रांनो. ज्याच्या पद्धत त्याच्या पद्धतीनं करतात जेवणा. मग असं आहे निसर्गरम्य वातावरण आणि ह्या वातावरणात हा चाललेला हळदी समारंभ. मंडप वरच्या साईडला या घरात या या धरणाच्याच कडाला एकदम मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज एक हळदी समारंभाला आम्ही शेनीत या ठिकाणी पूर्ण परिवारासह आलो होतो. तर सगळा कार्यक्रम उरकला. आता रामदास, रामदासच्या आई, आदित्य ह्या तिघा मायला मी एक गाडीवर बसून दिलाय. मग गाडीवर एवढ्या जाण्याला जागा नसल्यामुळं मग मी चालू आता पायी पायी. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय आदिवासी.